मानवी जीवनात सुदृढ, निरोगी आणि आनंददायी जीवन जगण्यासाठी तसेच शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी नियमितपणे खेळणे व व्यायाम करणे आवश्यक आहे. शारीरिक सुदृढतेसोबतच मानसिकदृष्ट्या सुद्धा सुदृढ राहण्यासाठी महसूल विभाग यांच्या वतीनं जिल्हा क्रीडा संकुल गोंदिया या ठिकाणी जिल्हास्तरीय महसूल क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत एकवीस ते तेवीस जानेवारीपर्यंत तीन दिवसीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या क्रीडा स्पर्धेत जिल्ह्याच्या पाच विभागातून अर्जुनी मोरगाव उपविभागीय पाचशे पैकी दोनशे ऐंशी गुण प्राप्त करत प्रथम क्रमांक पटकावलाय, तर देवरी उपविभागाने एकशे अठ्ठावीस गुण प्राप्त करत द्वितीय क्रमांक पटकावलाय. यावेळी जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या हस्ते अर्जुनी मोरगाव उपविभागीय यांच्या वतीनं अर्जुनी मोरगावचे कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे यांनी पुरस्कार स्वीकारलाय. तर या झालेल्या जिल्हास्तरीय महसूल क्रीडा स्पर्धेत अर्जुनी मोरगाव उपविभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेत जिल्हास्तरीय महसूल क्रीडा स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावल्यानं अर्जुनी मोरगाव व सडक अर्जुनी तालुक्यातील नागरिकांनी कौतुक करत अभिनंदन केलं. यावेळी अर्जुनी मोरगाव उपविभागातील महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.